नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. तर आज आलेला आहे मार्गशिर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. मार्गशिर्ष संपूर्ण महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये त्यांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे, कारण या महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. कारण या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा महिना अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये त्यांच्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आज मार्गशिर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आलेला आहे. तर आज आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक प्रभावी सेवा करायची आहे. तर घरामध्ये यामुळे सुख, शांती, समाधान आणि ऐश्वर नांदेल. तर ती कोणती सेवा करायची आहे आणि कशा प्रकारे करायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आज दिवसभरामध्ये केव्हाही आपल्याला अकरा लवंगांची एक लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला या सेवेसाठी आपल्याला अखंड अकरा लवंगा घ्यायच्या आहे, ज्या कुठेही तुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्यात. यासोबतच मार्गशिर्ष महिन्यामध्ये कुंकुमार्चन देखील करणं खूप महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्यावरती आपल्याला आवर्जून या महिन्यामध्ये कुंकुमार्चन देखील करायचे आहे. यासोबतच रोज आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं देखील पठण करायचं आहे. तर ही सेवा आपण या सेवा आपल्याला करायच्या आहेत. माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंच्याही आपल्याला सेवा करायच्या आहे. तसेच माता लक्ष्मीच्या ज्या प्रिय वस्तू आहेत तर त्याही तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. तर त्यातीलच एक वस्तू म्हणजेच लवंग. तर गुरुवारी आपल्याला आज अकरा लवंगा घ्यायच्या आहेत फुलासहित, ज्या कुठले कुठेही तुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्यात. आणि या लवंगा घेऊन आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला त्या पूजा मांडणीच्या समोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पूजा मांडणी झाल्यानंतरच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. तर प्रथम आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग आपल्याला घ्यायचा आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा, आठ ओळीपर्यंत म्हणायचं आहे, कारण त्यानंतर फलश्रुती आहे आणि त्यानंतर दुसरी लवंग आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. पहिली लवंग एका दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ती लवंग प्लेटमध्ये ठेवायची आणि तिसरी लवंग घ्यायची, परत एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर असं एक एक करून आपल्याला एक एक लवंग हातामध्ये घेऊन महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर एक एकच लवंग आपल्याला हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. सर्व ही एका एकत्र घेऊन पठण करू नका. पठण करून झाल्यानंतर आपल्याला या लवंगा सर्वही घ्यायच्या आहे आणि एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि मार्गशिर्ष महिना संपूर्ण संपेपर्यंत ते आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे आहे. तर आपल्याला या लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. मार्गशिर्ष महिना संपेपर्यंत त्या देवघरामध्येच ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला मार्गशिर्ष महिना संपल्यानंतर आपल्याला त्या लवंगा काढायच्या आहे आणि त्यातील एक एक रोज आपल्याला खायची आहे आणि त्यासोबतच घरातल्यांनाही द्यायची आहे. फक्त आपल्याला तशीच खायची आहे, तर भाजीमध्ये टाकू नका. तर यामुळे काय होईल, तर बघा, ज्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण होतं तर त्या घरातील संपूर्ण दरिद्रता, नकारात्मकता जाऊन सुख शांती येते आणि अष्टलक्ष्मीच्या अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि ती अखंड चिरकाळ टिकते. तसेच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही आज मार्गशिर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी तुम्ही ही सेवा करून बघा. तुम्हाला या गुरुवारी करायला जमली नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील ही सेवा करू शकता.